राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अडोतीस रेल्वे स्थानकाचा होणार पुनर्विकास. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाची वीस जुलै रोजी बैठक. भाजप शिष्टमंडळाकडून कृत्रिम पावसासाठी साकडे. अपंगांना सवलतीचे तिकीट ऑनलाईन मिळणार. माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे निधन. आता बातमीपत्र विस्ताराने. खासगी क्षेत्रासह सर्व इच्छुकांकडून स्पर्धात्मक निविदा मागवून देशभरातील सुमारे चारशे रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास करण्याच्या योजनेस केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी मंजुरी दिली आहे. यात ए व ए वन वर्गात मोडणाऱ्या महाराष्ट्रातील अडतीस रेल्वे स्थानकाचा समावेश असेल. खरे तर प्रवाशांची गर्दी आणि वाहतुकीचा ताण लक्षात घेऊन रेल्वे मंत्रालयाने पुनर्विकास करण्यासाठी ठराविक स्थानकाची आधीच निवड केली असून त्यासाठी स्वतंत्र रेल्वे स्टेशन पुनर्विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. परंतु पुनर्विकासाची गरज असलेल्या स्थानकांची संख्या मोठी आहे व महामंडळाच्या कामाला मर्यादा आहेत हे लक्षात घेऊन ही योजना मंजूर करण्यात आली आहे. त्यानुसार रेल्वेला स्वतःच्या खिशातून अजिबात पैसे खर्च न करता स्थानकाचा अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशा स्वरूपाचा पुनर्विकास करून मिळेल. यासाठी ज्याला हे काम दिले जाईल त्याला रेल्वे स्थानक परिसरातील अतिरिक्त जागेचा व्यापारी तत्वावर विकास करण्याचे हक्क दिले जातील. त्यातून मिळणाऱ्या पैशाच्या मोबदल्यात हा विकास रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करून देईल. यासाठी इच्छुकांकडून स्पर्धात्मक निविदा मागविण्याचे अधिकार विभागीय रेल्वेंना दिले जातील. ज्यांची निविदा मंजूर होईल तो आपल्या कल्पनेनुसार व डिझाईननुसार पुनर्विकास करू शकेल. अशा प्रकारे शेकडो रेल्वे स्टेशनचे आधुनिकीकरण करण्यासाठी पुरेसा निधी नाही. या मार्गाने निधीचा परस्पर सोय होईल व हे काम येत्या काही वर्षात करता येईल. तसेच ए वर्गातील station Mumbai C S T, Lokmanya Tilak terminus, Pune, Nagpur, Kalyan, Dadar, Thane, Solapur, Mumbai central मुख्य आणि वांद्रे टर्मिनस हे आहेत. तर ए वर्गातील स्टेशन हे नांदेड, औरंगाबाद, जालना, नगरसोल, परभणी जंक्शन, अकोला, अमरावती, बडनेरा, भुसावळ, चाळीसगाव, जळगाव, कुर्डुवारी, लातूर, मनमाड, मिरज, नाशिक रोड, पनवेल, साईनगर शिर्डी, शेगाव, अहमदनगर, दौंड, कोल्हापूर, कोपरगाव, लोणावळा, बल्लारशा, चंद्रपूर, वर्धा आणि गोंदिया या रेल्वे स्टेशनचा विकास होणार आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी वीस ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदेवर आयोजित करण्यात आलेल्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी दिनांक वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मिलगेट जवळील लाव बावटा कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शंभर टक्के पगार द्यावा, पगाराची रक्कम बँक खात्यावर जमा करावी, शासन निर्णयावर काटेकोर अंमलबजावणी करावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना विशेष भत्ता लागू करावा, भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात यावेत, या व इतर मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघातर्फे जिल्हा परिषदेवर धडक मोर्चाचे आवाहन करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा वीस ऑगस्ट रोजी काढण्याचे बुधवारी झालेल्या बैठकीत निश्चित करण्यात आले आहे. या संदर्भात पूर्वतयारी करण्यासाठी वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मिलगेट जवळील लाल बावटा कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयटकचे जिल्हाध्यक्ष प्रदीप नागापूरकर, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष माधव खानसोळे, जयवंतराव कोकाटे, नागोराव पुयड, विठ्ठल शिंदे, रंगराव वानखेडे, संपत वाघमारे, कोंडिबा शिंदे, प्रभाकर खानसोळे, मिलिंद कसबे, मुख्तार शेख आदींनी केले आहे. पेरण्यानंतर पावसाने दीर्घकाळ म्हणजे जवळपास एक महिन्याची उघडीप दिल्याने शेतकऱ्यांसह सारेच जण हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांना वाचविण्यासाठी आणि शासनाने दुष्काळी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून नांदेड जिल्ह्यात कृत्रिम पाऊस पाडावा अशी भाजपच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशीच परिस्थिती कायम राहिली तर ऑगस्ट महिन्यात कृत्रिम पाऊस पाडण्याचे जाहीर केले आहे. या नियोजनामध्ये नांदेड जिल्ह्याचाही समावेश करावा. गेल्या पंचवीस दिवसापासून पाऊस लांबल्याने व तापमान वाढल्याने पिके धोक्यात सापडली आहेत. यामध्ये मूग, उडीद पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, ज्वारी व इतर पिकांचे पन्नास टक्क्याहून अधिक नुकसान झाले आहे. सर्व परिस्थितीचा शासनाने विचार करून या आठवड्यात कृत्रिम पाऊस पाडण्याची कारवाई करावी आदी मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, चैतन्य देशमुख, लड्डू सिंग महाजन, जोगिंदर जोगिंदर सिंग, बालाजी देशपांडे, दीपक शर्मा, शीतल खांडे, गुरप्रीत सिंग सौडी, सचिन रावका, सोनू उपाध्याय, वसंत कोकाटे, उमाकांत यादव, हुकुमसिंग गहलोत, अभिजित राजूरकर आदींची यावेळी उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. तिकिटात सवलतीसाठी अपंग प्रवाशांना तिकीट खिडक्यांवर प्रत्यक्षात हजेरी लावावी लागत होती. आता मात्र या कटकटीतून रेल्वे मंत्रालयाने त्यांची सुटका केली आहे. त्यांना घरबसल्या ऑनलाईन या सवलतीचा लाभ घेता येणार आहे. रेल्वे अर्थसंकल्प दोन हजार पंधरा ते सोळा मध्ये रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आरक्षण खिडक्या I R C T C वेबसाईटच्या माध्यमातून फोटो ओळखपत्रामार्फत अपंग प्रवाशांना सवलतीचे तिकीट देण्याच्या सुविधेच्या घोषणा केल्या होत्या. अपंग प्रवासी सवलत प्रमाणपत्र, फोटो ओळखपत्र, जन्म दाखला, निवासस्थानाचे प्रमाणपत्र आणि दोन पासपोर्ट आकाराचे फोटो संबंधित रेल्वे कार्यालयाकडे ते स्वतः देऊ शकतात किंवा पोस्टानेही पाठवू शकतात. त्यानंतर रेल्वेकडून अपंग प्रवाशाला विनामूल्य फोटो ओळखपत्र देण्यात येईल. ओळखपत्राच्या आधारे अपंग प्रवासी ऑनलाईन सुविधेद्वारे सवलतीचे तिकीट काढू शकतो. औरंगाबाद येथील लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे गुरुवारी वृद्धापकाळाने निधन झाले. मोरेश्वर सावे यांनी शिवसेनेकडून लोकसभेत प्रतिनिधित्व केलेले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या सुमारास खासदार चंद्रकांत खैरे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर सावे यांनी शिवसेना सोडली. त्यानंतर ते एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोरेश्वर सावे यांचे पुत्र अतुल सावे हे पूर्व औरंगाबाद मतदारसंघातून निवडून आले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सव्वा कोटी रुपयांच्या थकबाकी वसुलीसाठी नांदेड तालुक्यातील नऊ स्टोन क्रेशरला सील. पीक विम्याची मुदत वाढविण्याची गरज, शेतकरी नेते प्रकाश पोहर यांनी केली मागणी. व्यापम घोटाळ्यात सीबीआयची सर्वोच्च न्यायालयात धाव. नांदेड जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या सात सहाय्यक निबंधकांच्या बदल्या. वजिराबाद महावीर चौक भागात अतिक्रमण काढताना मनपा पथकासोबत व्यापाऱ्यांची बाचाबाची. आजचे वाढदिवस आराध्य आयनेले, इशिता पुजरवाड, ओम हर्षवर्धन पाटील, श्रिया मोकाटे, राज तहसीलदार, राहुल बासटवार, हेमांगी कुलकर्णी या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. मारुतीराव इरवंतराव पोतुलवार, नरसुबाई शंकरराव तोटावार, गोराबाई छोटूलाल चौधरी, बलवंतसिंग गडगच. आजचा सुविचार: आपल्या मनातील भीती मृत्यूला थोपवू शकत नाही, मात्र ती आपले जगणे नक्कीच थोपवू शकते. कल्याणी धर्माधिकारी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
अडोतीस रेल्वे स्थानकाचा होणार पुनर्विकास. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाची वीस जुलै रोजी बैठक. भाजप शिष्टमंडळाकडून कृत्रिम पावसासाठी साकडे. अपंगांना सवलतीचे तिकीट ऑनलाईन मिळणार. माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे निधन. आता बातमीपत्र विस्ताराने. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.